पाच ते सहा खेकडे टार्गेट असणार आहे फक्त. आणि आत्ता सड्याचा नजारा बघा, एकदम हिरवंगार जबरदस्त, सगळीच ग्रीनरी.
मित्रांनो इकडे पण खेकडा आहे, बघूया आता हा तरी येतोय काय, नाही तर समजायचं आपला लकच बेकार आहे आज.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळची साधारण चार वाजायला आलेत आणि आपण आलोय सड्यावरती. तर विषय काय माहिती आहे, प्लॅन एकदम भन्नाट होता. सकाळपासून पाऊस नव्हता आणि दुपारनंतर पावसाने सुरुवात केली, त्याच्यामुळे प्लॅन झाला आहे चौपट. तर बोललो चला आता खेकडे तरी पकडूया सड्यावरती जाऊन. पाच सहा जास्त खेकडे टार्गेट नसणार आहे, पाच ते सहा खेकडे टार्गेट असणार आहे फक्त. सुकट आणलं आहे आणि वेलाला बांधलं आहे पण लगेचच आल्या आल्याच. बोंबील आहे सुकावाला. तर एका सुक्या बोंबीलच्या बदल्यात किती खेकडे भेटतात दाखवतो तुम्हाला. जसं आम्ही वरती आलो ना सड्यावरती तसा पाऊस जायला लागला आहे बहुतेक. आत्ता जस्ट बारीक बारीक फक्त पडतो एकदम, जाईल मला वाटतं, कारण मोकळं गेलं आहे आकाश पूर्ण. हे बघा, सकाळी ऊन होतं म्हणजे पाऊस गेलेलाच जमा होता. दोन दिवस पाऊस खूप होता, म्हणजे सगळीकडेच पाऊस होता बहुतेक ठिकाणी, मुंबईला, कोकणात, सगळीकडेच वाव नाही पाऊस. तर मागची व्हिडिओ बघितला असाल तुम्हाला माहीत असेल. आणि लगेचच आज संध्याकाळी कमी झाला, म्हणजे रात्री पाऊस पडलाच नाही पूर्ण. बघूया आता खेकड्यांचा बीळ खै खै हाय आणि कुर्ली पकडूया मस्तपैकी. आणि आत्ता सड्याचा नजारा बघा, एकदम हिरवंगार जबरदस्त, सगळीच ग्रीनरी, खतरनाक. तर इकडे ना शेती होती पहिली, आता दगड इकडे तिकडे झाले बांधाचे सगळे, मध्ये मध्ये कुठे पण. ह्या सगळ्या माळ्या होत्या अगोदर, आता कोण शेती नाही करत इकडे, बरीच वर्ष झाली इथली शेती सोडून. तिकडे कोणतरी ना खुबे पण कवळतंय मला वाटतं. हे बघा, हे बघा कोण असावा हा. सोबत एक रोशन आहे आपल्याकडे पंटर. हाय की बीड नाही. कुर्ले किती हवेत तुका? पाच सहा कुर्ले हवेत रोशनाक फक्त. तर पहिलाच खेकडा इथे ट्राय करूया. ह्या वेळात खेकडा असेलच वाटतं.
जास्त काय करायचं नाही, हे सुकट बांधलंय ना तर ते असं बिळामध्ये सोडायचं आतमध्ये, खेकडा असेल तर धरेल. लवकर धर, मस्करी करू नको, अजिबात टाईम नाही, उशीर आलेलो एकतर.
मित्रांनो पहिलाच बीळ फेल गेलाय, कुर्लाच नव्हता त्याच्यात. पाच कुर्ले टार्गेट आहे, भेटतील काय माहीत नाही. आणि टिटिवट्याने नुसतीच बॉम्ब वाटतात झोट टिटवे. इथं तरी आहे काय बघूया. आणि पाऊस पडलोय ना, पाणी लयच आहे.
मित्रांनो ह्याच्यात खेकडा आहे, आपण इकडून दिसतच नाही आहे कुठे येतोय काय येतोय ते. पहिलाच खेकडा मित्रांनो बघूया भेटतो काय.
अरे बाबा पळालस,
पळाला.
सोडून पळाला.
तर मित्रांनो ना बाहेर आलेला खेकडा, पण मी काय पाठी उभा होतो ना, तयार नव्हतो एकदम खेकडा पकडायला, तर दिला सोडून नको. तर ह्या बिळावरती ना खेकडा आहे बाहेर, गेला पण असेल आता लगेच आतमध्ये. तर हा पकडूयाच आज. गेला, कल्टी मारली. तर ह्या बिळात आहेच खेकडा, पहिला खेकडा इथे तरी पकडूया.
खेकडा बाहेर असला ना तर खूप उशिरा येतो, कारण तो पळतो ना तो पूर्ण एंडपर्यंत जातो बिळाच्या, त्याच्यामुळे बघूया हा किती वेळ होतो. पण खेकडा आहे चांगला, मीडियम साईजचा आहे खेकडा, बाहेरच होता, येईल. मित्रांनो ना हा पण खेकडा आला नाही, आताच पकडतोय, बाहेर येऊचा नाव नाही, तोंडच दाखवू घाबरता, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊया, कारण आपल्याकडे आता वेळ नाही. आपण ना उशिरा आलो ना संध्याकाळी, त्याच्यामुळे आपण वाट बघू शकत नाही जास्त, दहा पंधरा मिनिटं घालू शकत नाही एका खेकड्याच्या मागे. या ऐकून तरी आता काय बघतोय. मित्रांनो इकडे पण खेकडा आहे, बघूया आता हा तरी येतोय काय, नाही तर समजायचं आपला लकच बेकार आहे आज. पहिला खेकडा भेटला मित्रांनो बाबा, हा बघा.
तर हा पहिला खेकडा भेटला बघा, हा बघा. आल्यासारखा पहिलाच खेकडा पकडलाय, म्हणजे ह्याच्यावर ना कळाला पावर आहे, थोडी थोडी तरी पावर आहे, जास्त नाही खेकडे भेटणार पण थोडी तरी पावर आहे, एवढे भेटतील आपल्याला, जास्त नकोच आहेत. चार ते पाच या कमी केला खेकडा. तर एक खेकडा आहे रोशनकडे ऑलरेडी मोठावाला, तर चार भेटले तरी साधारण रस्सा होऊन जाईल. हा बघा आज पण बाहेरच आहे. हा बघा इथे हा दिसतोय तो खेकडा आहे, बघूया आज येतोय काय. तर मित्रांनो तिथे खेकडा आलाच नाही, दररोज सारखाच आतमध्येच पकडत होता. तर आत्ता मी समजलो मला काही खेकडे जास्त भेटणार नाही, त्याच्यामुळे रोशनकडे दिलाय. I hope रोशनला तरी एक दोन कुर्ले भेटतील. हाय त्यात हाय काय माहीत नाही, काल भारी बीळ होता रोशन आहे त्यात पाडलेला असेल. तर त्याच्यात खेकडा नव्हता, आता इथे ट्राय करतोय, ह्याच्यात पण नसेल, असला तर खूप छोटा असू शकतो. बीळ भारी आहे पण छोटा असेल साधारण. टेटस तरी बघूया, ह्या दगडात तरी आहे काय खेकडा.
हा बघ का.
होय भेटला, दाखव.
मग हो.
एवढा मोठा खेकडा झाला या वर्षीचा आहे ना?
होय.
हा बघा मित्रांनो, या वर्षीचा खेकडा, दोन महिने नाही झाले, केवढा झाला बघा लगेचच. म्हणजे वाढ खूप भारी असते बघितलं त्या खेकड्याला सड्यावरच्या. जा मोठा होऊन घरी एक एक आहे. इकडे ना दगड पलटला, एक खेकडा असेल म्हणून चेक करतोय रोशन.
होय पण इथे बीळ आहे नॉर्मल बारीक आहे.
होय
बारीक आहे रे पण बीळ.
मग छोटा खेकडा असणार त्याच्यात, तेवढा नको, साडेसात किलो असणार रोशन.
नाही पण
इकडे बघूया आता.
पकडलं, लगेचच पकडला ना.
पकडला, हाय हाय पकडला. काय शपथ घेतला नाही कुर्लीने मित्रांनो, आज कळत नाही. कुर्ली बाहेर येऊ लय कंटाळता. आली आली आली, ये चांगली साईज हा. रोशन सोडून नको त्या अजिबात. शाबास. ही बिळात जाईल दुसऱ्याने. हा बघा दुसरा खेकडा पकडला बाबा रोशनने. असा खेकडा यायला पाहिजे लगेचच बाहेर.
नाही रे.
मेल आहे. आता फक्त इथे तीन चार ठिकाणी चेक करायचं आहे आणि मग कल्टी मारायला पाहिजे. खेकडे भेटले दोन आणि आता बघताय पाऊस गायब झाला. बऱ्याच दिवसानंतर ना असे ढग बघायला भेटतायत. हा बघा सूर्य साधारण साधारण तोंड दाखवतोय आज, नंतर चार दिवस तर सूर्याने तोंड दाखवलं नव्हतं.
आता गर्व गर्व करून जास्त पाणी आता.
कोण गरवून गेला काय कळत नाही.
छत्री घे.
होय छत्री राहत मित्रांनो, छत्री कशी इम्पॉर्टंट असतात आता पावसात ना. सारो एकच पावसात ना, सारो एकच छत्री आपली.
हे बघ, इथे कुर्ली गेली बघ.
खय कुर्ली गेली, साडेसात किलोचा असत मेलाय.
चारच घेऊन पळता पळाली तर ह्या दगडात बघ.
होय ह्याच्या दगडात,
हे बघ, ही चारच घेऊन पळाला.
होय दगडात म्हणतो साडेसात किलोच आहे.
हम्म. हे बघ,
तवा तवा आला रोशन धर, साडेसात किलोचा.
आला हातात.
हा बघा साडेसात किलोचा कुर्ला. बाबा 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 आहे. हा खेकडा आहे मित्रांनो, पकडला होता. आहे तसं नाही, ह्या हाताने पकड, ह्याकडे कान्नी, ह्याकडे कान्नी पकड, हां ह्याकडे कान्नी पकड.
इकडे ना, इकडे काय ते इकडे बीळ नाही हा.
हे पूर्ण नाही, असा क्रॉस बीड आहे. बघ तुला पकडायला जमेल तसं पकड. हा बघा कसा बाहेर येतोय. घाई करूच नको, भेटू कसं भीती गेली झो पटकन रापकन आतमध्ये येत येत ती.
गेली रे, हातच पुरलो ना,
गेली. <laughs> शट.
हातच पुरलो नाही रे. नाही इथून असं पुरलो नाही लगे.
इथे ट्राय करूया, इथे खेकडा असणार
आले की सांगा, माका दिसत नाही.
आहे मित्रांनो, खेकडा आहे ह्याच्यात पण. बघूया आता बाहेर येतोय का. आहे ना, येता भैते येऊन धरला ना बघ. येता येताय रोशन, येताय, थांब, येताय रोशन, घाल आत रोशन, वाटता घाल घाल इथून. भेटला भेटला भेटला.
हा पातरून असता तर हा बाहेर आला असता पूर्ण.
होय, <laughs> चावला चावला चावला, रोशनच्या हाताला चावला. डेंगा काढलास का एक?
हो एक मोठं हो का हातात.
आणि हे बघ, एक डेंगी ना त्याची निघालेली अगोदर, तर आता बघा छोटी नवीन आली आहे. तर दोन तीन निघालेल्या, इकडे घेते छोटी. तर हे बघा अशा डेंग्यांना फुटतात खेकड्याला. पूर्ण तुम्ही पूर्ण डेंग्या काढून टाकला ना खेकड्याला तरी पण जिवंत राहणार तो. तर एक खेकडा भेटला चांगला. ह्याच्यातला ना खेकडा मगाशी गेला, आला नाही. तर मी ट्राय करतो आता परत ना, येतो काय बघूया. हा बघताय मगाशी ना पळालेला खेकडा, हा रोशनला भेटला नव्हता, लगेचच पळाला. तर बघा पकडला लगेच इथला. तर शॉट नाही घेतलाय. हा बघा अजून सुकट धरून आहे तोंडात. तर मित्रांनो सहा वाजलेत, वाटत पण नाही सहा वाजलेत. उजेड किती आहे बघा. तर उजेड खूप असतो आता, असा काळोख खूप उशिरा होतो, बऱ्याच उशिरा होतो. तर असं चालू होतो सड्यावरती, बोललो पाच सहा खेकडे पकडूया, पण खेकडे ना अजून पण एकदम मोठे असे साईजचे नाहीत बिळांमध्ये. तर अजून साधारण ऑगस्ट सप्टेंबरला ना मोठे मोठे खेकडे भेटतात साधारण बिळातून, आणि बरेच भेटतात. आता खेकडे अजून बिळात सगळ्याच नाही आहेत. तर नेक्स्ट टाईमला ना गांडूळ यूज करून बघूया, गांडूळने दाखवतो तुम्हाला कसले पटापट खेकडे येतात. तर सध्या तरी आता घरी जाऊया पटापट. तर हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.